गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, नमो पंथ अनंत या राघवाचा. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठादरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. समर्थांची मूर्ती पुनरपि जगी ही प्रगटली, जनोद्धारासाठी सतत फिरली मेदिनीतली. जयांच्या वास्तव्ये वरदनगरी होय वरदा, मनी त्या चिंतावे सतत भगवान श्रीधरपदा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ विद्यापीठ सातारा ह्या संस्थेतर्फे प्रतिवर्षी आपण पदवीदान समारंभ घेतो. आपण ह्या समर्थ वाङ्मयावर आधारलेल्या प्रश्नोत्तरी काढलेली असते आणि त्याच्यावर आपण सगळेजण उत्तर देता आणि त्याचं असेसमेंट करून, असेसमेंट म्हणजे कळलं ना, तपासून म्हटल्यानंतर थोडं कमी वाटतं, असेसमेंट म्हटल्यानंतर जरा बरं वाटतं. तर ते तशा प्रकारे करून श्रेणीप्रमाणे सर्टिफिकेट प्रदान करणे. आपल्याला समर्थांच्या इथे समर्थांच्या वाङ्मयाचा अभ्यास केल्याबद्दल आपल्याला समर्थांकडनं प्रसाद मिळणे हा त्याचा मुख्य हेतू असतो. प्रसाद मिळण्याच्या नंतर प्रसाद ग्रहण करून आपण तो प्रसाद सगळ्यांना देणं हे अभिप्रेत असतं. मग आता तुम्हाला मिळणारा प्रसाद आहे तो सर्टिफिकेट आहे, तो तर देता येणार नाही, पण लोकांना प्रसाद मिळण्याची सोय आपण करू शकता. लोकांना सांगायला बसवा की या परीक्षांना बसा असं सांगितलं म्हणजे प्रसाद दिल्यासारखं आहे असं धरा. पण ह्या परीक्षा त्यांचं उत्तर लिहिणं ह्याच्यातले काही विषय किचकट असतात, बरोबर आहेत ना? तुम्ही आत्ता झोपू नका बरं का, चहाची सोय आहे पण त्याच्या आधी आपलं व्याख्यान आहे. तर जे किचकट विषय आहे ते समजायचे कसे, तर ज्यांनी स्वतः समजून घेतलंय त्यांच्याकडनं आपण समजावून घेऊ शकतो, अशी विद्यापीठाने ही सोय केलेली आहे. आणि त्यापैकीचा एक अत्यंत अवघड विषय चत्वार अवस्था, जागृत, स्वप्न, आत्ता बोललेली त्याच्यानंतरची आणि पुढच्याचा आपला संबंध नाही, पण आपण ऐकून तर ठेवू तुर्यावस्था. आणि त्याच्या पुढे उन्मनी म्हणजे काय, या अवस्थांचं विश्लेषण हे आपल्यासमोर आज करायला जे वक्ते आलेले आहेत त्यांचं आपल्या सगळ्यांना बहुतेक परिचय असणार आहे, कारण यूट्यूब हे माध्यम हल्ली सगळीकडे आहे. त्यांचं नाव आहे श्री प्रणव प्रदीप गोखले. त्यांचं एकदा टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. त्यांचं शिक्षण BA Sanskrit, MA Sanskrit, Pune Vidyapeeth इथून झालेलं आहे. ते व्यवसायाने शैक्षणिक सल्लागार आहेत. पुणे विद्यापीठामध्ये त्यांनी हिंदुइझम थ्रू the scriptures ह्या विषयावर त्यांची अनेक शाळांमध्ये व्याख्यानं झालेली आहेत. ते Bhishma school of Indic studies ह्याच्या थ्रू वेदांत विषय समजावून सांगतात आणि त्यांचा मी एक विद्यार्थी आहे त्या विषयामधला. मी पण ऐकलेली आहेत आपली प्रवचनं त्याच्यावर. आणि ह्याच्या व्यतिरिक्त संस्कृत प्राकृत भाषा, बालमुकुंद लोहिया संस्कृत शाळा इत्यादी अनेक ठिकाणी त्यांची व्याख्यानं होत असतात. ते ह्याप्रमाणे माजी सहाय्यक असिस्टंट डायरेक्टर होते वैदिक संशोधन मंडळ पुणे याच्यावर. त्याच्या व्यतिरिक्त ते विश्वस्त आहेत 3 संस्थांवर: संस्कृत प्रचारिणी सभा पुणे, संस्कृत विद्या परिसंस्था वासुदेव शास्त्री अभ्यंकर पाठशाळा पुणे आणि आनंदाश्रम संस्थान. याच्या व्यतिरिक्त त्यांनी लिखाणही भरपूर केलेलं आहे. 60हून अधिक संशोधनपूर्ण त्यांचे निबंध आहेत. त्याच्या व्यतिरिक्त संपादित पुस्तकं आहेत त्यांची राज्य व्यवहार कोश, श्री गणेश स्तोत्र पंचांगम, श्री शिवस्तोत्र पंचांगम, श्री सूर्योपासना कथा आणि स्तोत्र संग्रह. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांनी 250हून अधिक कीर्तनं केली आहेत आणि 1500हून अधिक व्याख्यानं दिलेली आहेत. आकाशवाणी पुणे केंद्रावर त्यांची विविध विषयांवर, प्रामुख्याने संस्कृत आणि वेदांत ह्या विषयावर अनेको वेळा व्याख्यानं होत असतात. तर ह्याच्यापेक्षा भरपूर परिचय आहे, बराच मोठा परिचय आहे, पण त्यांचा मूळ परिचय जेव्हा ते बोलायला लागतील तेव्हा होणार आहे. आणि मला खात्री आहे आपल्या सगळ्यांना हा विषय अतिशय सोप्या शब्दात, कठीण विषय तुम्हाला जागं ठेवून ते समजावून सांगणार आहे. जय जय रघुवीर समर्थ.
यो जातो मरुदंशजक्षितितले सम्बोधयन् सज्जनान् ग्रन्थं यो रचयन् सुपुण्यजनकं श्रीदासबोधाभिधं यः कीर्त्या पठनेन सर्वविदुषां स्वान्तापहारी सदा सोऽयं मुक्तिकरक्षितौ विजयते श्रीरामदासो गुरुः. यः पृथिवीभरवारणाय द्विजैः सम्प्रार्थितश्चिन्मयः संजातः पृथिवीतले रविकुले मायामनुष्यो व्ययः.
निश्चक्रं हतराक्षसं पुनरगात् ब्रह्मत्वमाद्यं स्थिरां कीर्तिं पापहरां विधाय जगतां तं जानकीशं भजे. विश्वोद्भवस्थितिलयादिषु हेतुमेकं मायाश्रयं विगतमायमचिन्त्यमूर्तिम् आनन्दसान्द्रममलं निजबोधरूपं सीतापतिं विदिततत्त्वमहं नमामि. जानकी जीवनस्मरण जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ. सर्वप्रथम इथे विराजमान असणाऱ्या मूर्त स्वरूपातल्या समस्त दैवी अधिष्ठानांना सादर अभिवादन करतो. आदरणीय शेंबेकर बुवा मागे विराजमान आहेत, त्यांच्या चरणी अभिवादन करतो. जे ज्ञात अज्ञात ज्येष्ठजन गुरुजन गुणीजन इथे विराजमान आहेत त्यांच्याही चरणी अभिवादन करतो. आणि जे आपलं आजचं प्रकृत चिंतन आहे, ज्या विषयावर बोलण्यासाठी इथे निमंत्रित आहे, त्या विषयाला प्रारंभ करतो. आपण चत्वार अवस्थांचं वर्णन इथे पाहायला जमलेलो आहोत. मुळात या अवस्थांचा विचार करण्याची आवश्यकता काय, हा सगळ्यात पहिला प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. खरं तर आपल्यापैकी अनेकांचं या विषयावर सखोल असं चिंतन, मनन, वाचन झालेलं असेल, त्यामुळे कदाचित नवीन काही मिळणं हे दुरापास्त आहे. पण जे काही मिळालं असेल, जे काही वाचनात चिंतनात आपल्या आलेलं असेल, त्याचं दृढीकरण, त्याचा एक पुनः प्रत्ययाचा आनंद, ज्याला अभ्यास म्हणून आपण ओळखतो, तो आपल्याला करायचा आहे. मला प्रारंभ करण्यापूर्वी हा प्रश्न इथे विचारायचा आहे की या चार अवस्थांमधली चौथी थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया, पण या ज्या तीन मुख्य अवस्था आहेत, जाग्रत, स्वप्न आणि सुषुप्ती, या तीन अवस्थांची लक्षणं किंवा सामान्य ढोबळमानाने व्याख्या आपल्यापैकी कोणी मला सांगू शकेल? हा प्रश्न मी परीक्षा घेण्यासाठी नाही विचारत आहे, आपला अधिकार माझ्यापेक्षा निश्चितच मोठा आहे, पण थोडं मगाशी जसं म्हटलं तसं दृढीकरण करण्यासाठी, उजळणी करण्यासाठी आपण ग्रंथराज दासबोधाचा अभ्यास करतोय. अन्यही समर्थ वाङ्मय, संत वाङ्मय आपल्या नजरेखालून गेलं असेल, चिंतनाचा विषय झालेला असेल, पण हे सगळं करत असताना आपण ज्या अवस्थांमध्ये आहोत किंवा ज्या अवस्थांमध्ये वावरतो आहोत त्या अवस्थांचं स्वरूप आपल्याला नक्की उलगडलंय का, समजलंय का?
समर्थांनी जेव्हा या चत्वार अवस्था सांगायला सुरुवात केली, कशासाठी या सांगितलेल्या असतील? दासबोधाचा ग्रंथनाम दासबोध, गुरुशिष्यांचा संवाद, ज्याच्यामध्ये अध्यात्म मार्ग विशद करून सांगितला, त्या अध्यात्म मार्गामध्ये पुनश्च या चत्वार अवस्था नेमक्या का बरं सांगाव्यात असं समर्थांना वाटलं असेल. आपल्या रोजच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग या सगळ्या अवस्था झालेल्या आहेत, बरोबर आहे का? आपण यातल्या कुठल्या तरी एका अवस्थेत आत्ता आहोत. मी कुठल्या ते म्हणत नाहीये, कुठल्या तरी एका अवस्थेत नक्की तिथे आहोत. आपल्यापैकी असं कोणी आहे का यात की जे नाहीये इथे? आहे? असलं तर सांगा, मी नाहीये. त्याच्या आपण पाया पडूया, कारण तो खरा प्रामाणिक असेल. मुद्दा असा आहे की आपलं असणं म्हणजे काय? अवस्था हा शब्द कुठून येतो? अव हा उपसर्ग आहे आणि स्था म्हणजे तिष्ठ असणे. आपण इथे आहोत, पण नेमके असणं, आपलं नेमकं इथे वावरणं, बसणं, बोलणं हे कोणत्या कॅटेगरीमध्ये येत आहे? ती कॅटेगरी शोधून तिला एक संज्ञा दिलेली आहे, तिला एक नाम दिलेलं आहे आणि ते एक एक नाम म्हणजे आपापल्या एक एक अवस्था आहे. म्हणजे आत्ता मी जर तुमच्याशी बोलतोय तर एक आदर्श स्थिती जी सगळ्यांनी मानलेली आहे, हे बाबा बोलतायत म्हणजे काय बोलतायत, म्हणजे आधी ते जागे असले पाहिजे आहेत. जर मी बोलताना जागा नसेल तर दोनच शक्यता आहेत. एक काय, बेशुद्धीत बोलतायत, बरळतायत, आणि नाही तर काहीतरी अपेय पान करून सगळा प्रकार सुरू आहे. बरोबर आहे ना? म्हणजे जेव्हा मी बोलतो आहे पण त्या बोलण्यामध्ये काही सुसंगती नाहीये, सुसूत्रता नाहीये. समजा मला चत्वार अवस्थांवर बोलायला बोलावलं आणि मी भलत्याच काहीतरी विषयावर बोलायला इथे सुरुवात केली तर स्वाभाविक लक्षात येईल की काहीतरी मानसिक स्थितीत गडबड झालेली आहे, म्हणून अशी बरळ बोलू जाता बरळ सुरू आहे. मुद्दा असा आहे की हे जे असणं, तिथे दिसणं, भासणं, हे जे आपलं काही चाललंय ते ज्या टायटल खाली, ज्या शीर्षकाखाली चाललंय ते शीर्षक आहे जाग्रत. म्हणजे आपण साध्या सोप्या भाषेत ज्याला जागेपण असं म्हणतो. मूळ संस्कृत शब्द आहे जाग्रत. त्या जाग्रत शब्दाचं एक अवस्थात्मक रूप म्हणून स्त्रीलिंगी नाम झालं जागृती.
आणि त्याचा आपण सामान्य भावानुवाद केला जागेपण. हे जागेपण म्हणजे नेमकं काय? एक एक टप्प्याटप्प्याने आपण अवस्था उलगडत जायची. आपल्याला खरं तर एकच तास आहे आणि एका तासामध्ये सगळ्या अवस्था अशा टेक्निकली तांत्रिकदृष्ट्या पाहणंही पूर्ण होणार नाहीये. आपण केवळ एक धावता आढावा, ज्याला बर्ड्स I view मॅथच्या भाषेत म्हणतात, तसा घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. ही जी जाग्रत अवस्था आहे, जागेपण आहे, या जागेपणाचं लक्षण काय आहे? मी मगाशी लक्षणं विचारली, आपण एक एक टप्प्याटप्प्याने जाऊया. जागेपण म्हणजे काय हो? मला आपल्याकडून ऐकायला आवडेल. तुम्ही म्हणाल हे बरं आहे, यांचं ऐकायला यांना बोलवले नाही, हे आम्हालाच बोलायला लावतात.
संपूर्ण जाणीव स्थितीत असणं.
हा,
संपूर्ण जाणीव स्थितीत असणं.
संपूर्ण जाणीवेच्या स्थितीत असणं. छान. अजून?
रिस्पॉन्स.
हा,
शरीर व मनाची सजगता, सावधता आणि दक्षता आणि सुसंगती.
वा, छान. मोर स्पेसिफिक म्हणजे सजगता, सावधपणा, सुसंगती या सगळ्यांनी विशिष्ट अशी आपली स्थिती, याला आपण जागृती असं म्हणतो. हा, समर्थांचा शब्द माईंनी वापरला, अखंड सावधान असावे, चित्त दुश्चित्त नसावे, अशी स्थिती म्हणजे जागृती. बरोबर आहे. पण आपण या सगळ्या व्याख्या बघतोय, त्याच्यातलं नेमकं अनुभव काय आहे आपला? आता सुसंगती असा एक मुद्दा आहे की माझ्या सगळ्या वागण्यात बोलण्यात सुसंगती, सुसूत्रता असली पाहिजे, सावधपण असलं पाहिजे, अखंड सावध मी असलं पाहिजे. तिसरे ते सावधपण सर्व विषयी, तिसरं लक्षण समर्थांनी सांगितलंय. हे सावधपण म्हणजे नेमकं काय हो? आहोत का आपण सावध? आत्ताच्या स्थितीचा मी विचार करायला सांगतो. आयडियली काय आहे हा आपला मुद्दा नाही आहे. आत्ता मुद्दा हा आहे की मी जागा आहे, मी ऐकतो आहे, पण ते ऐकलेला शब्द शब्द, मात्रा मात्रा आत रजिस्टर होतीये का? मी सावध आहे का? का आम्ही शिबिराला आलो आहोत, आम्ही पदवीदान समारंभाला आलेलो आहोत, आम्हाला इथे करिक्युलमचा एक भाग नेमून दिलाय, नाहीतर छान पाऊस पडतोय, बाहेर कड्यावर जाऊन सृष्टीशोभा पाहायचा छान योग होता, पण आता या बाबाला आणून बसवलंय, एवढ्या पुण्याहून आलेत, मग ऐकायला हवं, म्हणून मी येऊन बसलोय आणि मी ऐकतोय का? असे अनेक प्रश्न आहेत. आपलं ऐकणं सगळ्यांचं सुरू आहे, पण त्या ऐकण्यामधली मानकं नेमकी काय आहेत?
मला जे काही ऐकू येतंय ते जातंय इथपर्यंत, रजिस्टर होतंय. पण पुढच्या वेळेला जर मी हीच कॅसेट पुन्हा वाजवायला लागलो, रिपीट टेलिकास्ट झालं, तर मला ते रिकॉल होणार आहे का, मला ते आठवणार आहे का की हे झालंय, ओ ते झालंय, आता नको बस, असं होणार आहे का? नाही नाही, पुन्हा एकदा ऐकायला आवडेल. नाही काय बोलला होता ते होतं छान, पण आता आठवत नाही, त्यामुळे बोला पुन्हा. जर मी अखंड सावध असेल, माझ्या असण्यातली जागृती जर असेल, तर एकदा जी गोष्ट आपण करू ना, पुन्हा ती गोष्ट करायलाच लागणार नाही. आपण जागृतीची व्याख्या करतोय, जागेपण म्हणजे काय हे पाहतोय. तर त्या जागेपणातला सगळ्यात महत्त्वाचा निकष काय, की मी जे काही करतोय, ऐकतोय, अनुभवतोय ते 360 अंशामध्ये पूर्ण झालं पाहिजे. अखंड सावधपण म्हणजे त्याच्यात अस्पृष्ट असं काही राहताच कामा नये. एक छोटीशी कथा आहे, तथागत गौतम बुद्धाची कथा आहे. एकदा भिक्षेसाठी गौतम बुद्ध चालले होते आणि जात असताना झालं असं, एक छोटीशी माशी येऊन अलगद बुद्धांच्या खांद्यावर बसली, चीवर म्हणजे ते त्यांचं जे वस्त्र असतं त्याच्यावर येऊन बसली आणि घो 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 करते, इकडे तिकडे फिरतीये. आणि झालं काय, काय झालं असेल हो? आपण जसं करतो रिफ्लेक्स ॲक्शन, प्रतिक्षिप्त क्रिया, काय येते, अशी हाकल. त्याप्रमाणे तथागतांनी अशी हाकलली आणि झालं, त्यांच्याबरोबर त्यांचा पट्टशिष्य आनंद होता, तो हे बघतोय. आणि नंतर त्याच्या लक्षात आलं की तथागत सारखंच असं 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 करायला लागले, माशी नाहीये पण असं करताय. त्याने प्रश्न विचारला, म्हणाला, भगवन तुम्ही मगाशी माशी हाकललीत ते मी पाहिलं, पण आता काय हाकलताय? ते म्हणाले, मी जेव्हा माशी हाकलली तेव्हा मी माझ्या मनाच्या बेसावध अवस्थेमध्ये हाकलली, माझ्या नकळत हाकलली. जर ती माझ्या अंगावर बसली होती तर तिला हाकलायचं काही कारण नव्हतं, ती काही मला त्रास देत नव्हती. तिचं फिरणं, तिचं घोंगावणं आपल्याला त्रास का देतो? कल्पना केली? आत्ता इथे एवढी व्यवधान आहेत, आपण जागे आहोत, ती व्यवधानं त्रास देत आहेत आपल्याला. भांड्यांचा आवाज येतोय, कोणाकोणाला भांड्यांचा आवाज येतोय?
बघा, सगळ्यांना येतोय, दोघांनी हात वर केले म्हणजे ते दोघं खरे जागे आहेत. ही जी व्यवधानं आहेत ती आपल्याला त्रास केव्हा देतात? जेव्हा कुठेतरी माझ्यातल्या जागृतीमध्ये सुषुप्तीला वाव मिळतो तेव्हा मला ते खटकतं. मला ओ ते बंद करा ना, सांगा ना जरा. कशासाठी? जर मी खरा सावध असेल, खरा जागा असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी शट डाऊन होतील, हायबरनेशनला जातील कदाचित. मला बाकी काहीही ऐकू येणार नाही, मी फक्त त्या विषयाच्या श्रवणासाठी जागा आहे. माझी जाग कुठे असली पाहिजे? श्रवणाच्या ठाई मी जागा आहे. आणि ती जाग जर असेल तर बाकी सगळ्या विषयांविषयी मी झोपलेला झाला पाहिजे, मला त्याचं भान राहता कामा नये. गौतम बुद्ध काय सांगतायत, मी तिला नकळत हाकलली, नकळत बेसावध हाकलली. मग म्हणाले ठीक आहे ना, त्याचं काय? ते म्हणाले चुकतोयस तू इथे आनंद. म्हणाले मी नकळत एका माशीला हाकलली, हे जे नकळतपण आहे, हे बेसावधपण आहे, ते इतकं पुढे घातक होऊ शकतं की नकळत एका माशीला हाकलली, नकळत कोणाचा खूनही मी पाडू शकतो. माझ्या जागेपणामध्ये एक क्षण नव्हे, एक पळाचं, एक ज्याला निमेष म्हटलं जातं, त्या निमिषाचं बेसावधपण येणं किती घातक असू शकतं. कल्पना करा, पाऊस पडतोय छान, आपण खालनं कार घेत चालवत ड्राईव्ह करत वर येतोय, गड चढतोय, घाटात आहोत, आणि एक निमिष झोप लागली. काय झालं? काय होऊ शकेल? परवडेल का हो? हे जे आहे ना, आपण शब्द वापरले, व्याख्या केली की अखंड सावध असावे, अखंड जागृत म्हणजे काय? सुसंगती आहे, मला सगळं कळतंय, मी रिसेप्शन जे आहे ना, रिसीव्ह करणं, आपण रेसिपियंट मोडला आहोत, ग्राह्य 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 हे जे करतो आहोत त्या सगळ्याला मिळून आपण जाग्रत हे नाव दिलेलं आहे. पण त्या जाग्रतमध्ये गंमत अशी आहे, आपण पूर्णपणे जाग्रत नाही आहोत. आपण कुठेतरी जागे आहोत, कुठेतरी झोपलेलो आहोत. हे सगळं प्रकरण समजून घेण्यासाठी आधी आपल्याला अजून एक गुणविचार इथे लक्षात ठेवावा लागेल. बॅक ऑफ माइंड ती फाईल ओपन करून ठेवावी लागेल. प्रत्येक जीवामध्ये तीन गुण तत्वज्ञानाने सांगितलेले आहेत. कुठले कुठले आहेत?
सत्व, रजस आणि तमस. आता या ज्या दशा, या ज्या अवस्था आहेत, त्या प्रत्येक अवस्थेचा संबंध कुठल्या ना कुठल्या तरी गुणाशी. यातली जी जागृती आहे ती कुठला गुण आहे? सत्व. स्वप्न आहे ती रजोवस्था आहे आणि सुषुप्ती आहे ती तमोगुण आहे. याला बुवा म्हणतात हे प्रमाण नाही आहे, याला गीतेचं उपनिषदांचं प्रमाण आहे. 16वा गीतेचा अध्याय जर आपण काढला, त्याचं नाव आहे दैव आसुर संपद विभाग योग. दैवासुर संपद विभाग योगामध्ये भगवंत सांगतायत त्या जीवाला काय काय होतं, त्या काय काय असणं होणं, स्वभाव भाव याच्यावरून त्याचं कॅटेगरायझेशन दैवीमध्ये करायचं का आसुरीमध्ये करायचं हे भगवंतांनी तिथे आखून दिलंय. तसाच पुढे 14वा 17वा हे अध्याय आहेत, श्रद्धात्रय विभाग योग, गुणत्रय विभाग योग, त्याच्यामध्येही भगवंतांनी याच्यावर विस्तृत विवेचन केलंय. मुद्दा असा आहे, ही जी निद्रा आहे ती तमोगुण, निद्रालस्य प्रमादोत्थ, दोन महत्वाचे गुण आहेत, निद्रा आणि आळस, हे त्या तमातून उत्पन्न होतात आणि जीवाला बद्ध करतात. त्यामुळे सत्व म्हणजे जागृती, रजस म्हणजे स्वप्न आणि तमस म्हणजे सुषुप्ती. आता आपण ज्या जगात वावरतोय, ज्या प्रकृतीत वावरतोय, इथे गंमत अशी आहे की शुद्ध सत्व नावाची कोणतीही गोष्ट नाही, शुद्ध रजस नावाची कोणती गोष्ट नाही आणि शुद्ध तमस नावाचीही गोष्ट नाही. म्हणजे काय आहे, हे सगळं एकमेकात इतकं गुंतलेलं आहे, फ्यूज आणि कन्फ्यूज आहे की त्याला एक एकटं करून आपण पाहू शकत नाही. त्यामुळे आपली ही जी जाग्रत दशा म्हणतोय, त्या जाग्रत दशेला कुठेतरी रज आणि तमाची म्हणजे स्वप्न आणि सुषुप्तीची किनार लाभलेली आहे. आपली जाग्रत दशा याच्यामध्ये ह्या दोन्ही अवस्था लपलेल्या आहेत. आपण या तीन अवस्था मुख्यत्वे आता पाहतोय, पण तीन अवस्था पाहत असताना आपण नेमके कुठल्या दशेत आहोत हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला स्वतःसाठी एक चार्ट आखून घ्यावा लागेल. अभ्यास करताना हे जे तालिका असतात, चार्ट असतात, तक्ते करणं हे सोयीचं असतं. म्हणजे लक्षात ठेवायला, तत्व कळायला हे सोपं जातं. म्हणजे बरेच वेळा असं होतं, ह्या परिभाषा ज्या असतात ना, संज्ञा असतात, त्या लक्षात राहत नाही. मग त्या राहाव्यात यासाठी असा जर चार्ट केला आपण तर ते सोयीचं होतं. म्हणजे काय करायचं, चार्टमध्ये तीन मुख्य कॉलम, तीन मुख्य स्तंभ करायचे.
एक स्तंभ जागृती, दुसरा स्तंभ सुषुप्ती आणि तिसरा स्तंभ स्वप्न. आता त्या प्रत्येक स्तंभामध्ये 3 उपस्तंभ, सब कॉलम करायचे. जागृती जागृती, स्वप्न जागृती आणि सुषुप्त जागृती. ठीक आहे. म्हणजे त्या त्या कॉलममध्ये आपण जे काही करतोय, म्हणजे वर जे मेन टायटल लिहिलेलं असेल त्याचे उपप्रकार आपल्याला करायचे. दुसऱ्यामध्ये सुषुप्ती असेल तर सुषुप्त जागृती, सुषुप्त स्वप्न, सुषुप्त सुषुप्ती, हा दुसरा. आणि तिसरा मग काय आहे? स्वप्न जाग्रत, स्वप्न स्वप्न, स्वप्न सुषुप्ती. म्हणजे एकूण किती कॉलम आपले तयार झाले? 9 कॉलम तयार झाले. आता याची लक्षणं आपण समजून घेऊया. कदाचित काहींना असं वाटत असेल की समर्थांनी सांगितलं होतं ते खूप छान सुटसुटीत होतं, ते चारात बसवलं होतं, हे आता एकात एक एकात एक. संस्कृतमध्ये एक म्हण आहे, छिद्रेष्वनर्था बहुली भवंती. एकदा भोग पडलं की ते वाढतच जातं. तसं हे तत्वज्ञान एकदा एक पाहायला गेलं, एक सूत्र पकडलं की त्या सूत्र एकेरी नसतं, त्याच्यामध्ये आणखीन पदर असतात सुताचे. तसं जेव्हा आपण जाग्रत दशेचा विचार करतोय तेव्हा त्या जागृतीमध्ये बाकीच्या दोन ह्या दडलेल्या आहेत, म्हणजे रजस आणि तमस यांनी जेव्हा जाग्रत दशा बाधित होतीये तेव्हा काय होतंय त्याच्याबद्दल आपण बोलतोय. पूर्ण जाग्रत अवस्था जी आदर्श आहे, ज्याला जाग्रत जाग्रत असं आपण म्हणतो, डबल जाग्रत म्हणजे काय? मी पूर्ण अटेंटिव्ह आहे, मला सगळं कळतंय, आत गेलं की मला ते एकदा पोचलं की पोचलं, मी पोचतोय. ज्या एका अवस्थेमध्ये सगळे संत सत्पुरुष वावरत असतात सामान्यतः, त्यांच्याही आयुष्यात त्या मानवी देहाच्या ज्या काही बंधनं असतात, मायेची अविद्येची, ती स्वीकारल्यामुळे, त्यांनीहून स्वीकारल्यामुळे त्यांच्याही चर्येमध्ये काही वेळेला ही अंतरं दिसतात.